तर हे साडी तुम्ही बघू शकतात आहे, हे ब्लू कलरची साडी आहे आणि आम्ही घेतली कोणती साडी ते तुम्ही बघा.
हाय हॅलो फ्रेंड्स, तर तुम्ही सर्व कसे आहेत? मी मस्त आहे आणि I hope की तुम्ही पण मस्त मस्त असणार आहे. तर आता येणार आहे नवरात्री, गणपती आले, विसर्जन झालं, सर्व व्यवस्थित झालेलं आहे. आता येणार आहे नवरात्री, तर नवरात्रीची तयारी आम्ही कशी करत आहे ते तुम्हाला मी हे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ॲक्च्युली आम्ही मीटिंग घेतलेली होती, मीटिंगमध्ये जितके कलर असतात देवीचे 9 कलर, आम्ही 9 कलर चिठ्ठ्यामध्ये टाकलेले होते आणि प्रत्येक बिल्डिंगवाल्यांना आम्ही सांगितलेलं की एक एक चिठ्ठी उचला आणि जे कलर जे बिल्डिंगवरती आलेला आहे आम्ही सांगितलेलं आहे तुम्ही ती साडी आणायची. किती पण पैसे कंट्रीब्युशन करा, कितीची पण आणा, त्याला आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही कितीची पण साडी आणू शकतात कंट्रीब्युशन करून. त्याच्यानंतरनी आम्ही विषय काढलेला की सर्वांनी सेम साडी घालायची का, तर सर्व हो बोललेले. नंतर आम्ही सेम साडी आणलेली आहे. कोणती आणली, कशी आणली, फुल व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजणार आहे की आम्ही कशी साडी आणली, कितीची आणली आहे आणि कशी आणली आहे, ते सर्व हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर आता चाललेली आमची नवरात्रीची तयारी, एकदम फुल धमाल होणार आहे. पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, छान छान कमेंट्स करा, छान छान लाईक्स करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढे जायला थोडंसं सपोर्ट करा. तर बघूया आता आम्ही काय प्लॅनिंग करणार आहे. म्हणजे आम्ही सर्वांनी सेम साडी घेतलेली, कोणत्या कलरची घेतली, कशी घेतली ते तुम्हाला सर्व हे व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर नक्की फुल व्हिडिओ वॉच करा आणि आवडला असेल तर एक लाईक, एक सबस्क्राईब करा आणि एक शेअर नक्की करा. तर बघा तुम्ही आम्ही काय केलं आणि कसं केलेलं आहे. Let's see.
तर आम्ही ही साडी घेतलेली आहे ज्याला बॉर्डरला मेहरून कलर आहे. ब्लू कलर आम्ही कॅन्सल केलेला का की त्याची क्वांटिटी नाही भेटत होती लवकर, त्यामुळे आम्ही ही कलरची साडी घेतली. तुम्ही बघू शकतात. नंतर तुम्हाला आम्ही लेडीज लोकांचा लुक पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहेत. तर ही साडी घेतलेली आहे, किती क्वांटिटीमध्ये आली आहे ते तुम्ही बघू शकतात. नंतर आम्ही मार्केटला गेलेले आहोत आणि मार्केटला आम्ही शॉपिंगसाठी गेलेले. आम्ही काय काय केलेलं तुम्ही बघू शकतात. मार्केटमध्ये इतके सुंदर सुंदर नवरात्रीसाठी लेहंगे आणि जे काय बोलतात ते इतके सुंदर सुंदर लेहंगे चोली वगैरे आलेले आहेत ना. हे बघा, मी टोपी बघत होती की काय काय काढतात लोकं, म्हणजे इतकं हुनर आहे सर्वांच्या हातामध्ये. बघा टोपी पण किती छान बनवलेली आहे. आणि नंतर तुम्ही बघू शकता इतकी गर्दी होती ना, पाऊस आहे सर्व आहे, तरी पण नवरात्रीची इतकी धमाल आहे ना सर्वांच्या मनामध्ये की आम्ही नवरात्रीमध्ये आम्हाला करायचंच आहे, आम्हाला घ्यायचंच आहे आणि एन्जॉय करायचंच आहे. असं पाहिजे की बाबा, का की हे प्रत्येक वर्षामध्ये एकच दार येतो, त्यामुळे आपल्याला एन्जॉय केलंच पाहिजे आणि मनामध्ये काय राग वगैरे नाही ठेवला पाहिजे, सर्वांनी एकसोबत राहायला पाहिजे. माझी अशी इच्छा आहे की आणि त्याच्यामुळे मी असं सजेशन ठेवलेलं होता, म्हणजे मी आणि माझे फ्रेंड्स जितके आहेत सर्वांनी, की आपण सेम साडी घालूया आणि आम्ही प्रत्येक वर्षी सेम साडीच घालतो आणि खूप छान वातावरण असतो, सर्वांचे मनं एकदम खुश असतात का की सर्व सेम दिसतात त्यामुळे.
कोणाच्या मनामध्ये असं राहत नाही की अरे यार, हिनी भारी साडी घातली आणि मी हलकी घातली, मला माहीतच नव्हतं इतकी भारी घालायची होती. लास्टला आम्ही खूप दमलेले होते, का की आम्ही खूप लवकर निघालेले होते. नंतर चहाची पाहिजे होती तर आम्ही चहा घेतलेली. चहा पण खूप छान बनवली होती त्या अंकलनी. तर आता बघे पुढं.
तर आता आम्ही मार्केटला जाऊन आम्ही काय काय घेतले ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. मी नेक्स्टमध्ये नक्की दाखवणार आहे की मी काय काय घेतलं. आणि मी तुम्हाला एक सांगते, नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. त्याच्यामध्ये बेबी हगचे खूप छान छान म्हणजे छोटे मुलांचे कपडे भेटत होते तिथे. आणि ते कुठे भेटत होते तुम्ही मला कधी कमेंट्स केले तर मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. बेबी हग एक खूप चांगला ब्रँड आहे. ते ब्रँडचे कपडे खूप स्वस्तेमध्ये भेटत होते. तर स्वस्तेमध्ये म्हणजे तुम्ही विचार करा, 100 रुपीज, 150 रुपीज, 250 रुपीजमध्ये भेटत होते. 5 वर्षाचे पोरांचे, 6 वर्षाचे पोरांचे, 3 वर्षाचे पोरांचे. तर ते मी घेऊन आली आहे, का की मला ते सेलमध्ये दिसले, ऑफरमध्ये दिसले, तर मी घेऊन आलेली आहे. ते तुम्हाला बघायचं असेल तर नक्की नेक्स्ट व्हिडिओ नक्की पूर्ण पूर्ण बघा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय घेऊन आली बेबी हगचं आणि कितीमध्ये आणलं आणि कसं आणलं, कुठून आणलं, ते सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मला कमेंट्स करून सांगा, बेबी हग जे ब्रँड आहे छोटे मुलांचं ते कोणाकोणाला माहीत आहे. का की मी माझे नेबरला दाखवलं तर तिला माहीतच नाही आहे की ते बेबी हग करून कोणतं तरी ब्रँड आहे. तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला माहीत आहे का बेबी हग करून ब्रँड आहे लहान मुलांचं. प्लीज कमेंट्स करा आणि next video full video watch करा. नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर thank you, bye. Next व्हिडिओमध्ये परत भेटूया. बाय.